डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
नमस्कार, सी न्यूज मराठीच्या होऊ दे चर्चा या कार्यक्रमात आज मी शरद पाचरणे, माझे सहकारी सुहास जाधव यांच्यासह अहमदनगर दक्षिण मतदारसंघातील लोकसभेच्या निवडणुकीसाठी बिगुल वाजलेला असून मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत या जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. राहुरी शहरातील मतदारांच्या आगामी खासदारांकडून काय अपेक्षा आहेत? आता राज्याच्या राजकारणात जी परिस्थिती चाललेली आहे, महाविकास आघाडीकडून आमदार Nilesh Lanke यांचं नाव घोषित झालेलं आहे, तर महायुती सरकारकडून डॉक्टर सुजय विखे यांच्या नावाची घोषणा झालेली आहे. ही नगर दक्षिणची लोकसभेची निवडणूक ही डॉक्टर सुजय विखे व Nilesh Lanke यांच्यामध्ये अटीतटीची होणार आहे. तरी आगामी खासदारांकडून लोकांना, मतदारांना काय अपेक्षा आहेत हे त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. आपल्यासोबत राहुरी शहरातील काही शेतकरी आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी बाबासाहेब शारंगधर शिंदे, मुक्काम पोस्ट मोमीनाकाडा. सध्या आपण मल्हारवाडी रस्त्याला उभे आहोत. आता जी नगर दक्षिणची लोकसभेचं इलेक्शन होतंय, त्या इलेक्शन दरम्यान तुम्ही मला जे काही प्रश्न विचारले किंवा जी काही माहिती सांगितली त्याबद्दल मी तुम्हाला असं एकच सांगू शकतो की भारतीय जनता पार्टीच्या सरकाराशिवाय या देशाला कुणाची म्हणजे कुणी पूर्णत्वाकडे नेऊ शकत नाही देशाला. नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर सुजयदादा विखे सरकार एक सुशिक्षित, एक जाणकार माणूस आणि सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचणारा माणूस, त्या माणसाशिवाय नगर दक्षिणेची जबाबदारी कोणी स्वीकारू शकत नाही. राहिला प्रश्न शेती भावाचा, मालाचा किंवा दुधाचा प्रश्न, कांद्याचा प्रश्न, अतिरिक्त उत्पादन झाल्याच्या नंतर नक्कीच त्याचे भाव पडतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. की आजची परिस्थिती आहे असं काही नाही. इथून पाठीमागेही सत्तर पंच्याहत्तर वर्ष भारत देशामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी, इतर पक्षाचे सरकार होतं. त्याही काळाचे आमच्याकडे बायोडाटा आहेतच ना. आज समजा जनतेने काही प्रश्न, आज समजा विरोधी पक्षाचे कुणी उमेदवार असो त्यांच्याबद्दल आपल्याला कुठल्या प्रकारचं काही बोलायचं काही कारण नाही, परंतु आम्ही एक भारतीय जनता पार्टी एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते आहोत. शेतकरी धर्म आमचा हा धर्म आहे, शेतकरी धर्म. आणि शेतीसाठी जर समजा आज आपण जर थोडासा विचार बारकाईने जर केला तर ऊसाच्या बाजार भावाचा विचार केला तर माझ्या मते दोन हजार तेरा पर्यंत ऊसाला कधी हजार अकराशेच्या पुढे भाव मिळाला नाही. आज ऊस तीन हजार तेहतीसशे रुपयेपर्यंत जातो. याचं कारण काय, या पार्टीनुसार ज्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या पार्टीनुसार सगळ्या सगळ्या कारखान्यांना तंबी दिली की या पार्टीनुसार जर पेमेंट केलं नाही तर तुमच्या साखर कारखान्याची परवाने रद्द होते. त्यामुळे एक शेतकरी त्या ऊसाच्या माध्यमातून सुखी झाला. आज इतर भरपूर काही गोष्टी आहेत, समजा रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, सुजयदादांच्या माध्यमातून माझ्या मोमीन आखाडा गावामधला एवढा मोठा प्रश्न होता, सात ते पाच हा महाराष्ट्र शासनाचा गट होता आणि तिथं असंख्य लोक राहतात आणि त्यांची अक्षरशः त्यांची टांगती तलवार होती. तर साखर वाटपाच्या कार्यक्रमामध्ये फक्त सुजयदादांना काही प्रश्न सांगितला आम्ही तर नंतर माननीय राधाकृष्ण विखे साहेब महसूल मंत्री, आमदार माजी आमदार जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय शिवाजीराव कडले साहेब यांच्या दोघांच्या माध्यमातून खासदार साहेबांनी तो प्रश्न आणखी एकदम सहजरित्या हाताळला.
यांनी सांगितलं बीजेपी शिवाय पर्याय नाही. आणखीन बोलूया आपण, ज्येष्ठ नागरिक आहेत.
हा बोला बोला बोला, तुम्हाला जे बोलायचं ते बोला.
नाही नाही तुम्हाला काय अपेक्षा आहे शासनाकडून, सरकारकडून? आपली काय अपेक्षा आहे? याचबरोबर येथील तरुण तडफदार कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी देखील आपण चर्चा करू. आगामी खासदारांकडून आपली काय अपेक्षा आहे तरुण म्हणून?
आगामी खासदाराकडून आम्हाला राहुरीला भेडवणारा प्रश्न म्हणजे सगळ्यात मोठं या ठिकाणी आम्हाला बस स्टँड, त्यानंतर ग्रामीण रुग्णालय आणि सगळ्यात मोठा जे यंग जनरेशन आहे त्यांच्यासाठी नोकरीचा प्रश्न आहे, त्यासाठी एम I D C. जर खासदार कोणी पण निवडून येऊ, त्यांनी हे तीन प्रश्न जर मार्गी लागले तर शंभर टक्के विकास झाल्यासारखं वाटेल.
आगामी निवडणुकीमध्ये सध्याचे काही उमेदवार उभा आहेत, राष्ट्रीय पक्षाने उमेदवार घोषित केले. एकच महत्वाचं आहे की घराणेशाही संपवली पाहिजे जनतेने आणि ज्या उमेदवाराच्या घरामध्ये राजकारण जन्माला येतंय आता नवीन राजकारण, का ज्या घरामध्ये आजोबा पंजोबा कुणी खासदार झालेला नाही अशांनी जनतेने डोक्यावर घेतलं पाहिजे. ज्याला खरंच तळागाळाच्या समाजाची जाणीव आहे त्याच उमेदवाराला जनतेने निवडून दिलं पाहिजे, गांभीर्यपूर्वक निवडून दिलं पाहिजे असं माझं मत आहे.
शिर्डी मतदारसंघामध्ये चांगलं काम केलेलं आहे. रस्ते वगैरे, लाईट, पाणी, कामं त्यांचे एकदम चांगले काम आहे.
काय प्रतिक्रिया आहे आपली खासदारांकडून? काय कामाचं आपलं?
Nilesh Lanke. लंके.
या ठिकाणी राहुरी तालुक्यामध्ये सध्याला डेपोचा प्रश्न असेल किंवा औद्योगिक संस्था आहे नाही का, M I D C M I D सीसाठी पण त्यांनी काहीतरी प्रयत्न करून त्या ठिकाणी एम I D C आणण्याचं पण काम त्यांनी केलं पाहिजे, कारण की लोकांना रोजगार राहिलेले नाही सध्याला. आणि त्याचप्रमाणे अं, याचा प्रश्न असेल, अं, शेतकऱ्यांचा पण शेतकऱ्यांना योग्य भाव असा मिळाला पाहिजे. शेतीमालाला भाव नाही, शेतकरी आत्महत्या करून राहिले सध्याला, त्याचं प्रमाण पण जास्त वाढ राहिले. तर शेत शेतीलाही त्यांनी योग्य अशा प्रकारचा भाव मिळवून दिला पाहिजे.
दुधाला
दुधाचे भाव पण घसरलेलीच आहे सध्याला. त्यांनी जे अनुदान जाहीर केलं तर ते पण अजून खात्यात वर्ग नाही लोकांचे.
उन्हाळा आहे ना,
कांद्याचं अनुदान जाहीर केलं ते पण नाही, याचं नाही का दुष्काळ निधीचं ते पण अजून काही अनुदान शेतकऱ्याचं वर्ग झालेलं नाही.
काँग्रेसकडे जातो, भाजपकडे जातो, त्याला आता आहे ना आम्ही पाडणार.
आगामी खासदारांकडच्या काय कामाची अपेक्षा आहे आपल्याकडून नवीन खासदार?
अहो सडका करायच्या, आमकं करायचं, त्यांनी लोकाला गरीबाला दुधाला भाव द्यायचा, काहीच नाही केलं यांनी. दुधाला भाव पण द्यायचा ना. आज नव्वद टक्के ऐंशी टक्के दुधाचा का लोक, आईने काहीच नाही केलं.
राहुरीचं घर साखर वाटोळ केलं होतं
वाटोळं केलं, लावरचं वाटोळं केलं त्यांनी, गरीब गरीब पोट भरते वाटोळं केलं.
याच्यावर काय करायला पाहिजे? उलट तालुक्याच्या जनतेने उलट धडा घ्यायला पाहिजे याच्यावर.
हा,
कांदा काय म्हणतो आज उलट ते निर्यात लोक आपले निर्यात उठायला गेले, पण त्याबद्दल शुभ्र शब्द नाही काढला. ते सगळं खोटं आश्वासन देत जनतेला आतापर्यंत.
मग दुधाला आज आज भाव उन्हाळा देवच आहे, उन्हाळ्यात भाव नाही, मग पान काय ते सतरा आठच करणार आहेत.
आणि दुधात काय परिस्थिती आहे
तेव्हा शेतकऱ्यांनी जाणव धरला पाहिजे, याला पाडायलाच पाहिजे.
आज? बाबा काय बोलते बोलते.
येऊन द्या ना गरीबाला, गरीबाला येऊन द्या ना.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे राहुरी शहरामध्ये किंवा आपल्या नगर मनमाड हायवे जो आपण बोलतो, सगळ्यात अगोदर या रोडचं काम मार्गी लागलं पाहिजे. खासदार कुणीही असो, त्याच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही आहे. फक्त नगर मनमाड हायवेचं काम लवकरात लवकर मार्गी लागलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे राहुरी बस स्टँड जे आहे तो प्रश्न मार्गी लागला पाहिजे. आणि तिसरा जो विषय आहे तो म्हणजे राहुरी शहरातील नागरिकांना आपल्या इथं जे सरकारी हॉस्पिटल आहे ते पण लवकरात लवकर बांधले गेले पाहिजे. म्हणजे आपल्या राहुरीतील जनतेला बाहेर जाण्याची गरज नाही, सर्व वैद्यकीय सुविधा आपल्या राहुरीत उपलब्ध झाल्या पाहिजे. आपल्या हॉस्पिटलमध्ये इथं कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नसल्या कारणाने आपल्याला बऱ्याचशा वेळेस नगरला जावे लागते. इमर्जन्सी पेशंट जर असेल तर ते नगरला जाईपर्यंत कधी कधी मधीच दगावले जाते. या गोष्टीतून मुक्तता झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बेरोजगारी दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. राहुरीमध्ये आपल्याकडे भरपूर मल्हारवाडी रोडला म्हणा किंवा हायवेला म्हणा एम I D सीचा एरिया तर आहेच आहे, तिथं पण एखादी एम I D C आली पाहिजे. म्हणजे राहुरी शहरातील जे बेरोजगार आहेत, तरुण सुशिक्षित वर्ग जो आहे त्यांच्या नोकरीचा प्रश्न मार्गी लागेल. काहीतरी रोजगार उपलब्ध झाल्यामुळे मग शहरातले धंदे पण वाढतील. आज धंद्याची परिस्थिती अशी झालेली आहे की काही काही दुकानदारांच्या बारा बारा एक एक वाजेपर्यंत बोहणी सुद्धा होत नाही. सकाळी नऊ वाजता आल्यानंतर दुपारच्या वेळेस तर अजिबात एकदम शुकशुकाट असतो मार्केटमध्ये.
तर ह्या प्रश्नामध्ये सगळं आपलं याच्यामध्ये सगळं खासदार साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे आणि या सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजे.
नगर मनमाड रोड आहे ना, स्वच्छ झाला पाहिजे आणि सुंदर झाला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
दूध दरवाढ
दूध दरवाढ
आणि शेतीमालाला योग्य भाव.
दूध दरवाढ व शेतीमालाला भाव मिळावा यासाठी संसदेत आवाज उचलावा अशी अपेक्षा आगामी खासदारांकडून शेतकऱ्यांनी व्यक्त केलेली आहे.
सर्वसामान्य शेतकऱ्यांचा त्यांनी विचार करणं गरजेचं आहे, कारण शेतीमालाला भाव मिळणं अपेक्षित आहे. शेतकरी जगला तरच आपण जगू शकतो हे असं मला वाटतं. दुसरी गोष्ट, नगर मनमाड रस्त्याची जी दुरवस्था गेल्या पाच सात वर्षापासून जी चालू आहे, लोकांचे हाल होते, सर्वसामान्यांचे जे हाल होतात, ॲक्सिडेंट होतात, त्याच्यावर पण लवकरात लवकर फोकस करून ते कसे पूर्णत्वाकडे जाईल याचं पण त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नवीन जे युवक आहेत किंवा जे नवयुवक जे आता सध्या एम I D C वगैरे या एरियामध्ये कामासाठी जातात, त्यांच्यावर त्यांच्या कुटुंबाची जबाबदारी त्यांच्या खांद्यावर असताना जर त्यांचं काही अघटित अकस्मात जर काही घटना घडली तर त्यांच्या कुटुंबावर जे दुःखाचे डोंगर कोसळतात, त्याबद्दलही रस्त्याची दुर्दशा आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे.
शेतकऱ्यासंदर्भात प्रश्न मांडले पाहिजे. बा शेतकरी जे आता सध्याला जास्त सगळे एकदमच तिथं पीक पाणी वगैरे ते भाव वगैरे भेटत नाही भाव त्याला, मग त्यांना एक हमी भाव भेटला पाहिजे शेतकऱ्याच्या मालाला.
राहुरी शहरातले कोणते प्रश्न आहेत आज जे त्यांनी सोडले पाहिजे ना असं आपल्याला वाटतं?
आता राहुरीतले पण प्रश्न बरेचसे, रस्ता प्रश्न आहे, पाणी प्रश्न आहे,
तरुणांचे बेरोजगाराचा प्रश्न आहे, नगर मनमाड मार्गाचा प्रश्न आहे, राहुरी तालुक्यातल्या सरकारी दवाखान्याचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत की ते खासदार साहेबांनी मांडले पाहिजे.
नवीन पिढीला रोजगार उपलब्ध झाला पाहिजे. आपल्या सरकारी दवाखाना राहुरी याकडे दुर्लक्ष झालेले, याकडे लक्ष दिलं पाहिजे.
शहर हे मेन हायवेवर आहे, जिथं विद्यापीठ आहे, जिथं मुळाप्रवरा होती, जिथं साखर कारखाना होता, दूधगिरणी होती. सगळ्यात महत्वाचं रोजगारी, रोजगार नसल्यामुळं लोक इथून नगरला जातात. सगळ्यात महत्वाचा महत्वाचा प्रश्न आहे रोजगारी. तिथं रोजगारी मिळाली, जो खासदार इथं रोजगार उपलब्ध करून देईन, एम I D C इथं तयार करून देईन, त्याच खासदाराला आम्ही मतदान करतो.
खासदारकीचे उमेदवार जे असतील ते उमेदवार कोणी असतील आम्हाला त्याशी काही मतलब नाही, पण भारतीय राज्यघटना आणि भारतीय संविधानाला जो खासदार जे सदस्य विषय मांडून ते संविधान वाचवतील आम्ही त्यांनाच आमचं मतदान, अशी आमची सगळ्यांची मागणी.
खासदार साहेबांनी फक्त पहिलं एम I D C आणली पाहिजे. ज्या प्रकारे एम I D C आली तर मग आर्थिक लोकांचा देखील आर्थिक आणि आर्थिक दर्जा सुधारेल आणि एम I D C आणल्यानंतर साधनं दळणवळणाचे साधनं चालू होतील. आणि जसं एम I D C नंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे नगर मनमाड हायवे हा पहिला मुद्दा आहे. नगर मनमाड हायवे हा लवकरात लवकर झाला पाहिजे.
पहिली गोष्ट म्हणजे राहुरीची जी एम I D C आहे ही फक्त नावापुरती एम I D C आहे. इथं कोणतेही उद्योग आले नाही किंवा कधीही ते भरभराटीलाही आले नाही. त्यामुळं स्थानिक युवकाला हा रोजगार हा नाहीच आहे. दुसरी गोष्ट, राहुरीचं मार्केट जर आपण वैयक्तिक पाहिलं तर इतकं खराब मार्केट झालेलं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे राहुरीचा जो साखर कारखाना आहे तो बंद पडल्यामुळे राहुरीची जी कामधेनू आहे तीच नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्यांकडे पैसा नाही, मार्केटला त्याच्यामुळे पैसा येत नाही, अतिशय वाईट परिस्थिती आहे. तर येणाऱ्या खासदाराकडे आपली अपेक्षा एवढीच असेल की त्याने जास्तीत जास्त करून नवीन नवीन उद्योगधंदे राहुरीच्या एम I D सीमध्ये येतील आणि राहुरीची व्यापारपेठ पहिल्यासारखी कशी फुले फुलेल आणि सगळ्या व्यापाऱ्यांचंही कसं चांगलं होईल हे पाहिलं पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाचा ज्वलंत प्रश्न जो आम्ही आमच्या लहानपणापासून बघतोय तो म्हणजे नगर मनमाड रस्त्याचा, जो खूप इलेक्शन झाले, खूप लोकांचे त्या ठिकाणी बळी गेले, तरी कुठल्याही परिस्थितीमध्ये तो रस्ता काही सुधारण्याचं नाव घेत नाही. गडकरी साहेबांनी या ठिकाणी व्हिजिट दिली. गडकरी साहेब येणारे रोज आमदार खासदार या रस्त्याने जात आहेत, पण ते रस्त्याची काही सुधारणा होत नाही. सर्वसामान्य जनतेचा एकच प्रश्न आहे की नगर मनमाड रस्ता होणार कधी आणि कुठल्या पंचवार्षिकमध्ये होणार तो होणार. नवीन खासदारांकडनं किंवा जे प्रस्तावित खासदार आहेत, जे की पुन्हा निवडून येतील नाही, पण नवीन येणाऱ्या खासदारांनी नगर मनमाड हायवेचा प्रश्न हा प्रकर्षाने सुधारावा किंवा तो पूर्णपणे सॉल्व्ह करावा अशीच आमची अपेक्षा राहील त्यांच्याकडे. राहुरी ग्रामीण रुग्णालय बऱ्याच दिवसाचा विषय अधांतरीच आहे. ते ग्रामीण रुग्णालय जर येणाऱ्या खासदार आमदार जे कोणी असेल त्यांनी तो लवकरात लवकर पूर्ण करावा अशी त्यांच्याकडनं अपेक्षा राहील आम्हाला.
आता खासदार सुजय विखेंनी त्याचं भूमिपूजन केलेलं आहे ग्रामीण रुग्णालयाचं, पण पुढची काय अपेक्षा राहील आपली त्या संदर्भात?
भूमिपूजन झालंय, पण पुढचं ते पूर्णत्वास नेणं हे येणाऱ्या खासदारांचं काम राहील. असे अनेक कामांची भूमिपूजन होतात, पण पुढे ती कामं पूर्णत्वास जात नाहीत. तर ते आमचं काम ग्रामीण रुग्णालयाचं त्यांनी पूर्णत्वास न्यावं हीच आमची अपेक्षा राहील.
हे होते राहुरी शहरातील प्रतिष्ठित डॉक्टर सचिन मुसमाडे यांनी राहुरी नगर मनमाड तसेच आरोग्याविषयी समस्या मांडाव्यात व सोडवाव्यात खासदारांकडून अशी अपेक्षा व्यक्त केली. तर सी न्यूज मराठीच्या चला होऊ द्या चर्चा या कार्यक्रमामध्ये आपण अजून देखील पुढच्या भागात काही नागरिकांच्या मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तुर्तास इथेच थांबूया. शरद पाचरणेसह सुहास जाधव, C news Marathi.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.